नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी अशी भन्नाट एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर जुन्या साडीपासून आपण छान असं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणार आहोत. तर हे आपण जुन्या साडीपासून तयार करणार आहोत. बऱ्याच महिलांकडे जुन्या साड्या असतात, तर त्या फेकून देतात किंवा कोणाला देऊन टाकतात. त्या देऊन न टाकता आपण त्यापासून एक छान असं तयार करणार आहोत pillow cover, designer pillow cover तयार करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहता मी सिल्कची साडी घेतलेली आहे. आपण कोणतीही साडी घेऊ शकतो, कॉटनची किंवा सिल्कची. तर मी सिल्कची साडी घेतलेली आहे. ह्याच्यापासून आपण मी छान असं पिलो कवर करणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, जो साडी आहे त्याचे चार भाग करून साडी आपल्याला घडी मारून अशी ठेवायची आहे. त्याच्या मध्यभागी आपल्याला एक बांगडी ठेवायची आहे. वरच्या बाजूला एक बांगडी ठेवल्यानंतर आपण खालच्या साईडला एक रबर लावून घेणार आहोत. जसं मी करते तसं त्या प्रकारे तुम्ही बघून करा. खूप छान असं कवर तयार होतं, पिलो कवर. इथे बांगडी लावलेली आपल्याला एक रबर घ्यायचा आहे, सेफ्टी छोटा रबर असतो जो, तो रबर आपल्याला बांधून घ्यायचा आहे. दोन वेळा मारायच्या आहे त्या बांगडीला. बघा, हा रबर लावून झालेला आहे. तर आपल्याला साडी सरळ करून घ्यायची आहे. छान असा पिलो कवरला लूक येतो बघा, स्टायलिश असं कवर तयार होणार आहे. तर खालच्या साईडला बघताय मी असं रबर लावून घेतलेलं आहे मधोमध बांगडी ठेवून सणी. आता आपल्याला पिलो घ्यायचा आहे, छोटी उशी असते ती घ्यायची आहे. ज्या पण उशीला आपल्याला हा कवर तयार करायचा ती उशी घेऊन ठेवूया आपण. आता मी ही उशी घेतलेली आहे, ती मध्यभागी आपण बरोबर ठेवायची आहे. जिथे आपण बांगडी लावली त्या मध्यभागी ठेवणार आहोत. त्याच्यानंतर एका साईडने आपल्याला हे घडी मारून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या साईडलाही घडी मारून घ्यायचं आहे. असं दोन्ही साईडला घडी मारायची आहे, एकावर एक अशी. त्यानंतर उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने असे फोल्ड करून सेफ्टी पिन लावून घेणार आहोत. खूप सुंदर असं पिलो कवर तयार होतं. तुम्ही पण घरी हे ट्राय करा. तुमच्या जुन्या साड्या असतील कॉटनच्या, सिल्कच्या, खूप छान आणि डिझायनर असं पिलो कवर तयार होतं. तर हे दोन्ही बाजूने मी असं फोल्ड केलेलं आहे आणि आता मी सेफ्टी पिन लावून घेणार आहे. सेफ्टी पिन लावा किंवा सुई दोऱ्याचा वापर केला तरी चालेल. तर बघता मी सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे आणि बघता असं उलटं करून घेतलेली आहे उशी. पिलो किती सुंदर दिसत आहे बघा. एका बांगडीने किती सुंदर असा लूक आलेला आहे आपल्या पिलोला, उशीला. तर घरच्या घरी टाकाऊपासून टिकाऊ अशी मी छान अशी पिलो कवर तयार केलेला आहे. I hope तुम्हाला हे आवडलं असेल. नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा घरी. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ही माझी थोडीशी तरी मेहनत तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा. अशाच मी भन्नाट नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. तर चला मग अशा दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण.